Satara जिल्हाधिकारी कार्यालय बॉम्बनं उडवून देण्याची धमकी मेलद्वारे देण्यात आली. Satara जिल्हाधिकारी कार्यालय उडवून देणार असल्याचा मेल अज्ञात व्यक्तीनं पाठवलेला आहे. यानंतर तातडीनं सर्व कर्मचाऱ्यांना बाहेर काढण्यात आलं. भर पावसात Satara पोलीस आणि बॉम्ब स्क्वॉड पथकाकडून सध्या शोधकार्य सुरू आहे. महत्त्वाची बातमी पाहतोय, Satara जिल्हाधिकारी कार्यालय बॉम्बनं उडवून देण्याची धमकी मेलद्वारे देण्यात आली. एका अज्ञात व्यक्तीनं बाहेरच्या राज्यातून हा मेल पाठवलाय आणि यानंतर तातडीनं सर्व कर्मचाऱ्यांना आता बाहेर काढण्यात आले. भर पावसामध्ये Satara पोलीस आणि बॉम्ब स्क्वॉड पथकाकडून सध्या शोधकार्य सुरू आहे आणि याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार तपासे यांनी.
Satara जिल्हाधिकारी कार्यालय बॉम्बने उडवून देण्याची धमकी देण्यात आले देण्यात आलेली आहे. मेलद्वारे ही धमकी इथं या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता बॉम्ब स्क्वॉड पथक इथं पोहोचलेलं आहे आणि त्याचबरोबर इतर अनेक पोलीस दल या ठिकाणी दाखल झालेले आहेत. प्रत्येक वाहनाची तपासणी या ठिकाणी केली जाते. त्याचबरोबर आतमधले जे कर्मचारी आहेत, जिल्हाधिकारी कार्यालयातले जे कर्मचारी आहेत त्या सर्वांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. चेन्नईमधून हा धमकीचा मेल आल्याची माहिती मिळते, मात्र नेमकी ही का दिली आणि कोणी दिली आहे याचा तपास अजून झालेला नाहीये. शोधकार्य सुरू आहे. मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा तर समजलं होतं की हे मॉकड्रिल आहे, मात्र हे मॉकड्रिल नसून खरंच असा मेल, धमकीचा मेल आल्याचं इथं पाहायला मिळतं आणि त्यामुळं कोणालाही या जिल्हाधिकारी कार्यालयात आतमध्ये सोडलं जात नाहीये. आतले सर्व कर्मचारी असतील, जे जे कोणी आतमध्ये गेले होते त्या सर्वांना बाहेर काढलं गेलेलं आहे. जे जे कोणी कर्मचारी असतील, जे काही आत जाण्यासाठी विनंती करतायत त्यांना सुद्धा इथं अडवलं जात आहे. एकूणच बॉम्ब ठेवला गेलाय का किंवा आतमध्ये काय नेमकं परिस्थिती आहे ही आता तपासली जाते. या गंभीर बाब असून याबाबत आहे ना पोलीस प्रशासन सतर्क झालंय. इथं वेगवेगळे स्क्वॉड इथं येऊन पोहोचलेले आहेत आणि त्यांनी या ठिकाणी सगळे तपासणीला सुरुवात केलेली आहे. मात्र अजून तरी नेमकं पोलिसांच्या हातात काही लागलेलं नाही आणि त्यामुळं अजून शोध कार्य या ठिकाणी सुरू आहे. बॉम्ब स्क्वॉड आलंय, डॉग स्क्वॉड आलंय आणि सर्व पोलीस दल या ठिकाणी पोहोचलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालय उडवून देण्याची अशी धमकी येणं हे खरं तर वेगळं म्हणावं लागेल, कारण पोलीस दल आता त्याबाबत काय भूमिका घेतं, कशा पद्धतीने तपास करतं हे पाहावं लागणार आहे. Tushar Tapase, Zee Media, Satara.
Zee चोवीस तास.